पंढरपूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आजच्या अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या ठिकाणी अठरा प्रभागामधल्या छत्तीस उमेदवारांना, त्याचबरोबर नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज ए बी फॉर्म, मी बी फॉर्म आत्ता निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे सबमिट केलेले आहेत. निश्चितच भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ताकदीनं पंढरपूर नगर परिषद लढवण्याच्या बाबतीत निर्णय झाला आणि त्या अनुषंगाने सगळ्यांचे उमेदवारांचे बी फॉर्म आज मी निवडणूक प्रभारी या नात्यानं या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दिलेले आहेत. मला निश्चितपणाने खात्री आहे की सबंध देशभरामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्षाचं असलेलं वातावरण, त्यांच्या माध्यमातून झालेला विकास हा लोकांच्या डोळ्यासमोर आहे. त्याचबरोबर पंढरपूर नगर परिषदेमध्ये गेल्या सहा सात वर्षापासून राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब असतील, ह्या दोघांच्याही नेतृत्वामध्ये या ठिकाणी पंढरपूर नगर परिषदेच्या माध्यमातून सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न आमचे नेते आदरणीय माजी आमदार प्रशांतजी परिचारक असतील, पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे आमदार आदरणीय समाधानदादा, ह्या दोन्ही नेतृत्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नगर परिषदेच्या माध्यमातून पंढरपूर शहरातल्या सर्व वार्डामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची विकासाची कामं या ठिकाणी पोचलेली आहेत. लोकांच्या घराघरापर्यंत आम्ही पोचलोय. त्यामुळे मला निश्चितपणाने खात्री आहे भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर भरभरून अशा पद्धतीनं आमचे सर्व उमेदवार या ठिकाणी विजयी होतील अशा पद्धतीचा मला विश्वास आहे. त्याचबरोबर थेट जनतेतनं नगराध्यक्षाची निवडणूक या निमित्ताने होते. नगराध्यक्षसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर भरघोस अशा मताधिक्याने निवडून येईल आणि पुन्हा एकदा पंढरपूर शहरामध्ये विकासाची गंगा जी सातत्याने अविरतपणे सुरू आहे ती पक्षाच्या माध्यमातून आम्ही शेवटच्या घटकापर्यंत आणू अशा पद्धतीचा मला तमाम मतदार बंधू भगिनी, माता भगिनी यांना या निमित्ताने विश्वास द्यायचा. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून माझ्यासारखे असंख्य तरुण सहकारी आज सार्वजनिक जीवनामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतायत आणि मला दोन्ही आमच्या नेते मंडळींचं पक्ष नेतृत्वाचा आभार मानायचा आहे की ह्या वर्षीच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त तरुणांना संधी द्यायचा प्रयत्न आमच्या नेते मंडळींनी केला आहे. अनेक माझ्यासारखे तरुण आज नगर परिषदेमध्ये आपल्याला पुढच्या येणाऱ्या तीन तारखेच्या निकालावरून दिसतील आणि अतिशय चांगले उमेदवार, सक्षम उमेदवार, शिक्षित उमेदवार देण्याचा प्रयत्न पार्टीच्या माध्यमातून झाला आहे. मी याबद्दल आमचे नेते आदरणीय प्रशांत मालक, त्याचबरोबर पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे आमदार आदरणीय समाधानदादा, त्याचबरोबर पक्ष नेतृत्वाचा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार जयकुमार गोरेसाहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण या सर्वांच्या मदतीनं एक तरुणांना चांगल्या पद्धतीनं संधी द्यायचा प्रयत्न या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्तानं झाला आहे असं माझं नक्की या निमित्ताने सम सर्व मतदारांना मला सांगायचं आहे. निश्चितच विकासाची कामं करत असताना काही कामं अर्धवट सुरू असताना धूळ ही येणं साहजिक आहे, परंतु मला निश्चितपणाने खात्री आहे जी काय दुरावस्था रस्त्याची वगैरे काही प्रमाणात झाली असेल किंवा काम सुरू असताना असेल ते लवकरात लवकर पूर्णत्वाकडे नेऊन पंढरपूर शहरातील नागरिकांना सर्व अंगाने आरोग्य त्यांचं सुरक्षित राहावं यासाठी नगर परिषद प्रयत्नशील आहे, आमचे नेतेही प्रयत्नशील आहेत. त्यामुळे मला निश्चितपणाने खात्री आहे ज्या काय अडचणी लोकांना सध्या भेडसावत आहेत त्या निश्चितच त्यातनं मुक्ती मिळेल आणि एक चांगल्या पद्धतीचा विकास, चांगल्या पद्धतीचे रस्ते, पाण्याच्या सुविधा, दिवाबत्ती या सर्व माध्यमातनं पाणी पुरवठा आम्ही लोकांपर्यंत पोहोचू. ज्या अडचणी राहिलेल्या आहेत त्याही पूर्ण करण्यासाठी अशी मी या निमित्ताने आम्ही सगळ्यांनी संकल्प केला आहे आणि निश्चितपणाने खात्री आहे की तो संकल्प सर्व मतदार राजांच्या आशीर्वादाने आम्ही तो संकल्प पूर्णत्वाकडे नेऊ अशा पद्धतीचा मला विश्वास आहे. निश्चितच लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभा राहण्याचा अधिकार आहे. आज ते त्या पक्षाकडून उभारलेत, त्यांच्या त्यांच्या विचारांवर ते लढतायत, आम्ही आमच्या विचारांवर लढतोय. त्यामुळं निश्चितच त्यांना जशी विजयाची खात्री आहे तशी आम्हालाही विजयाची खात्री आहे. त्यामुळे मला खात्री आहे की भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आमच्या दोन्ही नेते मंडळींच्या नेतृत्वाखाली, पक्ष पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली, तमाम मतदार बंगुरींच्या आशीर्वादाने आमचा नगराध्यक्षही चांगल्या मतांनी निवडून येईल आणि खाली दिलेले जे छत्तीस उमेदवार आहेत सर्व वार्डामधले तेही चांगल्या मतांनी निवडून येतील अशा पद्धतीचा मला या ठिकाणी विश्वास आहे. अनेक वर्षापासून चाळीस वर्षे सत्ता उचलून टाकण्याचा प्रयत्न विरोधकांकडनं किंवा आमच्या समोरील विचारांकडनं सातत्याने होत आलेला आहे, परंतु आपल्या सगळ्याला माहीत आहे की पंढरपूर शहरातील नागरिकांचा विश्वास हा परिचारक कुटुंबियावर आहे, पर्यायानं भारतीय जनता पक्षाबरोबर आहे, पांडुरंग परिवारावर आहे, हे आजपर्यंत जनतेनं दाखवून दिले आणि तोच विश्वास या वर्षी सुद्धा मतदार बंधू भगिनी, माता भगिनी या ठिकाणी सार्थ करून दाखवतील अशा मला तमाम सर्व माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना या निमित्ताने इलेक्शन हे आव्हान असतंच. इलेक्शनच्या वेळेला निवडणूक सुरू आहे म्हणल्यावर आव्हान प्रति आव्हान, समोरच्या जे आव्हान असतं, आपलं आव्हान त्यांना असतं, हे हार जीत होतच असते. परंतु मला खात्री आहे की हे आव्हान जरी असलं तरी विकासाच्या जोरावर आम्ही या निमित्ताने पंढरपूर नगर परिषदेवर नगराध्यक्ष सहित आम्ही झेंडा फडकू. ही दंड थोपटायची निवडणूक नाही, ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची जीव सामाजिक जीवनात काम केलेल्या लोकांना या मतदार रूप मतदार रूपी आशीर्वाद देऊन त्यांचं चालू असलेलं काम हे अधिक चांगलं व्हावं ह्याचा पाठबळ देण्यासाठी पाठीवर हात टाकण्याची निवडणूक आहे. त्यामुळे मला खात्री आहे ही काय दंड थोपटण्याची निवडणूक नाही. जेव्हा जेव्हा प्रसंगी येतील त्या त्यावेळेला दंड थोपटायचा आपण बघून घेऊ, परंतु ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि विकासाची निवडणूक आहे. नाही, आता आपण नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिला हे आरक्षण निघालेलं असल्यामुळं सौभाग्यवती श्यामल लक्ष्मण शिरसट यांचा पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि ते चांगल्या मताने विजयी होतील अशा पद्धतीचा मला विश्वास आहे. ही बिहारची असेल निवडणूक, पाठीमागच्या काही निवडणुका झाल्यानंतर हे कार्यकर्त्यांचं मॉरल, मनोबल या निवडणुकीच्या निमित्ताने निश्चितपणाने वाढलेलं आहे आणि अधिक ताकदीनं आमचा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कामाला लागलेला आहे. येणाऱ्या तीन तारखेला आपल्याला मतदार पेटीतनं, मतमोजणीतनं या ठिकाणी आपल्याला दिसेल की भारतीय जनता पक्षाचं वातावरण आज तमाम पंढरपूर सुद्धा भाजपमय झालेलं आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळेल. आम निश्चितच आमच्या सर्वांचे श्रद्धास्थान स्वर्गीय मोठ्या मालकांच्या मार्गदर्शनाखाली, आशीर्वादाखाली आज पांडुरंग परिवाराकडे असलेल्या ज्या ज्या संस्था आहेत त्या अतिशय शिखरावर नेण्याचं काम स्वर्गीय मोठ्या मालकांनी केलं आणि तोच वारसा आज समाजामध्ये रुजवण्याचं काम आमचे नेते आदरणीय प्रशांतजी परिचारक साहेब असतील, आमचे सर्व कार्यकर्ते या निमित्ताने करत आहेत. त्यामुळं तिथं कुठं बोलायला संधी नाही, तर विकास करत असताना हे म्हणजे विरोधकाकडनं बोललं जाणारच आहे, ते काय आम्ही गृहीत धरू नाही, परंतु तरीसुद्धा सातत्याने गेली चाळीस वर्षापासून आज पंढरपूर नगर परिषदेचं नेतृत्व आमच्या कुटुंबाच्या माध्यमातून या ठिकाणी होतंय. त्यामुळं विरोधक बोलणारच आहेत, ते विरोधकाला आता पुढं प्रचार जसा होईल तसं त्या त्या पद्धतीने उत्तर आमचे नेते असतील, आमचे कार्यकर्ते या निमित्ताने देतील. मला एवढी खात्री आपल्याला द्यायची आहे की तमाम मतदारांचा आमच्या कुटुंबावर किंवा भारतीय जनता पक्षावर विश्वास आहे. हे आम्हाला तमाम मतदार राजा बंधू भगिनी माता भगिनीने आशीर्वाद आमच्या सर्व उमेदवारांना द्यावेत आणि येणाऱ्या दोन तारखेला नगराध्यक्षासाठी असो किंवा खालील सगळ्या नगरसेवक नगरसेवकांसाठी असो, याला भरभरून अशा पद्धतीचा आशीर्वाद तमाम मतदार राजांनी द्यावा आणि कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून उभा राहिलेल्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने विजयी मतदार राजाला या ठिकाणी आवाहन करतो.